नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राष्ट्रवादीचे माजी आमदार संतोष चौधरी यांनी पक्षाविरोधात कारवाई केली असून त्यांनी त्यांना पक्षातून हकालपट्टी करा अशी मागणी संविधान आर्मी संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसेच प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या घोषण यांच्या भाषणेवेळीच घोषणाबाजी केल्याने कार्यक्रमस्थळी गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. त्यामुळे शिरूरचे खासदार अमोल कोल्हे यांना मध्यस्थी करावी लागली. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आयोजित शिवस्वराज्य यात्रा जळगाव जिल्ह्यात असून जिल्ह्यातील चोपडा येथे शिवस्वराज्य सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत संविधान आर्मी संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून काही मागण्यांसाठी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या भाषणेवेळीच घोषणाबाजी करण्यात आली. तसेच राष्ट्रवादीचे माजी आमदार संतोष चौधरी यांनी पक्षाविरोधात कारवाई केली असून त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्याची मागणीही भुसावळ विधानसभेची जागा पक्षाला सोडण्याच्या मागणीसाठी कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी खासदार अमोल कोल्हे यांनी संविधान आर्मी संघटनेचे अध्यक्ष जगन सोनवणे यांना व्यासपीठावर बोलावून मार्गदर्शनाविरुद्ध सविस्तर चर्चा केली. त्यानंतर जयंत पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत कमेंटमध्ये व्यक्त करा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.